चिपरीतील मुस्लिम समाज शादीखाना इमारतीचा स्लॅब शुभारंभ संपन्न. शिरोळ तालुक्यातील मौजे चिपरी येथील मुस्लिम समाजासाठी माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आमदार निधीतून शादीखाना इमारत बांधकामासाठी दिलेल्या निधीतून साकारत असलेल्या शादीखाना इमारतीच्या वास्तू स्लॅब शुभारंभ माजी सरपंच बबन यादव यांच्या हस्ते संपन्न झाला. विद्यमान सरपंच सौ दीपिका परीट, त्याचप्रमाणे माजी सरपंच व यड्राव बँकेचे संचालक शिवाजीराव बेडगे व चिपरीचे माजी उपसरपंच रावसाहेब भोसले प्रमुख उपस्थित होते. यावेळी खिदमत फाउंडेशनचे संस्थापक रुस्तमभाई मुजावर यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आमदार निधीतून पंधरा लाखाचा निधी शादीखाना इमारत उभारण्यासाठी मंजूर झाला होता. त्यातील स्लॅबचे काम बुधवारी सुरू करण्यात आले. भविष्यात आणखी निधी मुस्लिम समाजाला देण्यात येईल असे आश्वासन यापूर्वी राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी समाजाला दिले असल्याने त्यांनी त्यांचे समाजाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच व यड्रावकर गटाचे शिरोळ तालुक्यातील खंदे समर्थक व स्टार प्रचारक बबन यादव यांनी शादीखान्याच्या इमारतीमुळे समाजातील सर्व घटकांना कार्यक्रमासाठी एक चांगली वास्तू या ठिकाणी उपलब्ध झाली असल्यामुळे सर्व समाजाचे त्याचप्रमाणे ग्रामपंचायत व सर्व सदस्यांचे आणि खास करून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आभार व्यक्त केले. यापुढे देखील निधी कमी पडू दिला जाणार नाही असे आश्वासन त्यांनी यड्रावकर गटाच्या वतीने दिले. आभार मुस्लिम समाजाचे अध्यक्ष डॉक्टर बरकत मुजावर यांनी मानले. यावेळी आमदार फंडासाठी पाठपुरावा केलेले शहाजहान मुजावर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजातील बहुसंख्य नागरिक, महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत सदस्य मुसा फकीर यांनी समाजाच्या वतीने बबन यादव यांचा सत्कार केला. माजी सरपंच सौ कोळी, ग्रामपंचायत सदस्य म्हाळू म्हाळू गावडे, गौतम कांबळे, अभय मगदुम, राजगोंडा पाटील, वैभव पाटील, इम्तियाज मुजावर, बरकत मुजावर, असलम मुजावर, सय्यद मुजावर, आवेश मुजावर, अबू बकर मुजावर, माजी ग्रामपंचायत सदस्य मुजीब कोल्हापुरे, आविश मुजावर, आवेश मुजावर, इनुस मुजावर, शहाजहान मुजावर, जियाउद्दीन मुजावर, इम्रान तांबोळी, साहिल मुजावर, श्री कारखेले ग्रामविकास अधिकारी जावेद मुल्ला, अमर मुजावर, नबीलाल नदाफ गुरुजी, विशाल कांबळे, मनसूर तांबोळी यांच्यासह मुस्लिम समाजातील समाज बांधव, महिला भगिनी आणि मान्यवर उपस्थित होते.